निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. मित्र, आपल्या शरीराला कोणत्या व्हिटॅमिनची गरज आहे हे कसं ओळखायचं आणि ओळखल्यानंतर ते कशा प्रकारे शरीराला कधी द्यायचं आणि कसं द्यायचं, कशा प्रकारे शरीराला त्याचा पुरवठा करायचा हे आज आपण पाहूया. तर शरीराला व्हिटॅमिनची गरज कधी असते हे ओळखण्यासाठी आपण फक्त आज तीन व्हिटॅमिन्सचा अभ्यास करणार आहोत. त्याच्यामध्ये एक आहे vitamin b twelve, जे अतिशय महत्त्वाचं असतं. आजकाल संशोधनामधून आढळून आलेलं आहे की या व्हिटॅमिन्सचा सर्व अवयवावर, सर्व संस्थावर, सगळ्या पेशीवर चांगला परिणाम होतो. याची जर उणीव भासली तर काही दोष काही निर्माण होतात. तर त्यामुळं हे vitamin D, vitamin B twelve आणि आयर्न हे तीन घटक शरीराला अत्यंत महत्त्वाचे आहेत. Vitamin B twelve, vitamin D आणि आयर्न म्हणजे लोह ज्याला आपण म्हणतो, या लोहबरोबर झिंक हे पण एक मिनरल असतं की जे अतिशय आवश्यक शरीरासाठी असतं. तर याच्यासाठी सुरुवातीला आपण पाहूया की vitamin b twelve जर हे कमी पडलं शरीराला तर हे कसं ओळखायचं असतं. मग काय होतं हे कमी पडलं तर तुमच्या शरीरातील लाल रक्तपेशी कमी व्हायला लागतात. म्हणजे लाल रक्तपेशी जर तुमच्या कमी असतील तर त्याचं एक कारण असू शकतं की vitamin b twelve तुमच्या शरीरात कमी आहे. तसंच तुमचं डोकं जर छान चालत नसेल, तुमच्या डोक्याला जर व्यवस्थित वाटत नसेल, जड वाटत असेल किंवा निर्णय घ्यायला काही अडचण येत असेल किंवा तुम्हाला काहीच कळेना करमेना असं होत असेल तरी पण vitamin b twelve तुमच्या शरीरामध्ये कमी आहे हे ओळखलं पाहिजे. तसंच जे मेटाबॉलिझम असतं बॉडीचं, म्हणजे जे आपण आहार घेतो आणि तो आहार जो वापरला जातो हे योग्य प्रमाणामध्ये असलं पाहिजे, म्हणजे तुमचं वजन वाढणार नाही. आणि जर हे योग्य प्रमाणात नसेल तर तुमचं वजन वाढू लागलं. हे मेटाबॉलिझम चांगल्या प्रकारे चालावं, चांगल्या प्रकारे जे घेतलेला आहार आहे तो पचावा आणि त्याचा वापर व्हावा, म्हणजे चरबी साठून राहणार नाही. हे जर करायचं असेल तर त्यासाठी vitamin b twelve तुमच्या शरीरामध्ये चांगल्या प्रकारे पाहिजे. आता याच्यात प्रॉब्लेम जास्त कुठं होतो की जे लोक ज्या व्यक्ती प्युअरली शाकाहारी असतात, शुद्ध शाकाहारी जी माणसं असतात त्यांच्यामध्ये vitamin b12 हे कमी होण्याची शक्यता जास्त असते. कारण vitamin b12 हे पालेभाज्या, फळभाज्या, फळामधून थोडं थोडं कमी प्रमाणात असतं, पण हे नॉनव्हेजमध्ये जास्त असतं. म्हणजे मटण आहे, चिकन आहे, मासे आहेत, अंडे आहेत, याच्यामध्ये याचं प्रमाण जास्त असतं. म्हणून कधीतरी अधूनमधून नॉनव्हेज खाणाऱ्या लोकांमध्ये याची कमतरता होत नाही. परंतु जे प्युअरली शुद्ध शाकाहारी आहेत त्याच्यामध्ये vitamin b12 हे अधूनमधून तपासून घेतलं पाहिजे आणि ते मेंटेन करण्याकरता प्रयत्न केले पाहिजे. ते इंजेक्शन असतील, गोळ्या असतील, त्या घेतल्या पाहिजे. हे कसं आहे, vitamin b12 हे वॉटर सॉल्युबल vitamin आहे, म्हणजे पाण्यात विरघळणारे हे जीवनसत्व आहे. मग हे पाण्यात विरघळणार असल्यामुळं काय केलं पाहिजे की जेवणाच्या पूर्वी एक अर्धा तास जर तुम्ही घेतलात, याचं जे स्वरूप असेल तर त्यानं काय होईल की चांगल्या प्रकारे त्याचा परिणाम होईल आणि तुमच्या शरीराला त्याचा फायदा होईल. गोळ्याच्या स्वरूपात घ्या, इंजेक्शनच्या स्वरूपामध्ये घ्या. जर इंजेक्शन घेत असाल तर ते कधीही चालतं, परंतु जर गोळ्या घेत असाल तर ते जेवणाच्या पूर्वी अर्धा तास घेतल्या पाहिजे. डॉक्टर ज्या सांगतात त्या डोसप्रमाणे, त्या नियमाप्रमाणे त्या घ्याव्या. आता दुसरं vitamin आहे महत्त्वाचं, vitamin d. आत्तापर्यंत काय होतं की फक्त vitamin डीचा संबंध काय समजायचे, फक्त हाडासाठी, सांध्यासाठी, स्ना-, पण आता काय झालंय सिद्ध की हे vitamin शरीराच्या सर्व अवयवाकरता, सर्व संस्थाकरता आणि सर्व पेशीकरता अतिशय उपयुक्त असं हे vitamin आहे. हे जर कमी पडलं तर तुमच्या शरीरामधले कुठलेच फंक्शन चांगल्या प्रकारे चालू शकत नाही. म्हणजे त्या व्यक्तीला जर हे vitamin कमी पडलं तर सुरुवात कशानं होते, त्याला खूप खूप थकवा जाणवायला लागतो, अतिशय थकवा जाणवायला लागतो. थोडं काही काम केलं तरी अतिशय थकल्यासारखं वाटतं. तसंच त्याची हाडं दुखायला लागतात, सांधे दुखायला लागतात, स्नायू दुखायला लागतात. म्हणजे काय म्हणतो आपण, मस्क्युलोस्केलेटल सिस्टीम जी असते ही सिस्टीम vitamin d कमतरतेमध्ये म्हणजे चांगली निरोगी राहत नाही, ती चांगल्या प्रकारे कार्य करत नाही. आणि मेंदूवर तर याचा एवढा इफेक्ट होतो की जर vitamin d कमी असलं तर त्या व्यक्तीला डिप्रेशन आल्यासारखं वाटायला लागतं, निराशा, उदासीनता ही सगळी त्या व्यक्तीमध्ये. आणि आजकाल आपण पाहतो खूप लोकांच्या मध्ये हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. पाहावं त्या व्यक्ती बहुधा निराश्रय असतात, डिप्रेशनमध्ये असतात, उदासीन असतात, निराशेमध्ये असतात. याचं कारण हे vitamin d पण असू शकतं. म्हणून याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, तपासून घेतलं पाहिजे आणि कमी असेल तर ते त्याची भरपाई केली पाहिजे. आता vitamin d हे फॅट सॉल्युबल vitamin आहे, म्हणजे तेलामध्ये किंवा चरबीमध्ये विरघळणारं हे vitamin आहे. त्यामुळं काय केलं पाहिजे की जेव्हा तुम्ही भरपूर जेवण करता, म्हणजे पुरेसा आहार तुम्ही घेता, दुपारचं जेवण असेल, संध्याकाळचं असेल, अशा जेवणाच्या नंतर दुधासोबत वगैरे हे घेतलं, कारण काय होईल की त्या फॅटमध्ये, त्या जेवणाच्या चरबीमध्ये हे पण मिसळून जाईल आणि ते शोषण व्हायला त्याची मदत होईल. म्हणून हे vitamin d हे जेवल्यानंतर एका तासाच्या नंतर घेतलं पाहिजे. आता कसं घ्यायचं, किती घ्यायचं हे तुमची रक्तातली लेवल जे कळेल त्याच्यावरून ठरवलं जातं. खूपच कमी असेल तर काही दिवस दररोज घ्यावं लागेल, जरा मध्यम असेल आठवड्यात दोनदा घ्यावं लागेल किंवा आठवड्यात एकदा घ्यावं लागेल, पुन्हा महिन्याला एकदा घ्यावं लागेल. हे ठरवणं डॉक्टरचं काम आहे. पण तुम्ही तपासून घेणं, आपल्या आपल्या शरीराची काळजी घेणं हे अत्यंत महत्त्वाचं. आता तिसरा जो घटक आज आपण पाहणार आहोत तो आहे आयर्न. आयर्न म्हणजे काय? आपण लोह म्हणतो ज्याला. आणि ह्या लोहसोबतच जे झिंक म्हणतो आपण, एक आपण पूर्ण व्हिडिओ केलेला आहे झिंक, तर ह्या झिंकचं एवढं महत्त्व असतं की आयर्नच्या नंतर त्याचा नंबर लागतो. आपल्या शरीरामध्ये जे रक्त बनत असतं, हिमोग्लोबिन बनतं, जे ऑक्सिजन किंवा प्राणवायू वाहून नेण्याकरता मदत करतं. अशा वेळेला काय होतं की जर हे आयर्न आणि झिंक कमी पडली तर त्या व्यक्तीच्या शरीरातलं रक्त कमी होतं, म्हणजे अनिमिया किंवा रक्तक्षय ज्याला म्हणतात ते त्याच्यामध्ये होत राहतं. म्हणून ऑक्सिजन जे कॅरिंग कॅपॅसिटी असते तुमच्या कुठल्याही अवयवाला, कुठल्याही संस्थांना किंवा पेशींना, मेंदू असेल, लिव्हर असेल, हृदय असेल, किडनी असेल, आतडे असतील, या सगळ्या अवयवांना ऑक्सिजन हा कमी पडायला लागतो जर तुमच्या शरीरामध्ये आयर्नचं प्रमाण आणि झिंकचं प्रमाण कमी असेल. म्हणून काय होतं, त्या व्यक्तीला मग थकवा यायला लागतो, खूप थकवाला जाणवतो, कमजोरी वाटायला लागते, तसंच त्याला धाप लागायला लागते सगळ्यात महत्त्वाचं. कारण धाप लागणं हे चिन्ह कशाचं आहे? तुमच्या शरीराच्या गरजेप्रमाणे तुम्हाला ऑक्सिजन मिळत नाही आणि ते ऑक्सिजन जास्त घेण्याकरता शरीर जास्त श्वास घ्यायचा प्रयत्न करतं आणि मग तिथं धाप लागते. तसंच त्या व्यक्तीला चक्कर यायला लागते, डोकेदुखी व्हायला लागते, कारण मेंदूला ऑक्सिजन हा भरपूर प्रमाणात लागत असतो, सर्व अवयवापेक्षा जास्त. एकटा मेंदू हा वीस टक्के शरीराची एनर्जी आणि ऑक्सिजन वापरत असतो, म्हणजे तिकडं कमी पडू लागलं त्या व्यक्तीला चक्कर यायला, डोकेदुखी व्हायला सुरुवात होते. मग अशा वेळेला काय केलं पाहिजे की आयर्नचं प्रमाण, झिंकचं प्रमाण हे आपल्याला समजतं रक्तलघवी तपासल्यानंतर, आणि त्याच्यानंतर जेवणानंतर एका तासानंतर तुम्ही हे घेतलं पाहिजे. हे जेवणानंतर याच्यासोबत जर तुम्ही vitamin c घेतलं, म्हणजे आपण काय म्हणतो vitamin सीला, आंबूस फळे जे असतात, आंबट आणि थोडीशी गोडसर असलेली अशी फळं जर घेतली किंवा नुसतं लिंबू पाणी जर घेतलं याच्यासोबत तर त्याचा फायदा चांगला होतो. कारण याच्यानं ते आयर्न ॲब्सॉर्ब व्हायला, आतड्यामधून शोषण व्हायला, रक्तात जायला, त्याचं मेटाबॉलिझम चांगल्या प्रकारे व्हायला आणि आपल्या शरीराला त्याचा फायदा व्हायला मदत होते. म्हणून आयर्न घेताना हे जेवणानंतर घेतलं पाहिजे आणि जमलं तर त्याच्यासोबत लिंबू पाणी निदान किंवा vitamin c. काही औषधं कंपन्या आयर्नच्या सोबत vitamin c त्याच्यामध्ये ॲड पण करतात. अशा प्रकारची गोळी असेल ज्याच्यामध्ये आयर्न पण आहे, झिंक पण आहे, vitamin c पण आहे, तर त्यावेळेला हे लिंबू पाणी घ्यायची जास्त गरज नाही. परंतु जर हे नसेल त्याच्यामध्ये तुम्ही प्युअरली आयर्न आणि फोलिक ॲसिड हे कॉम्बिनेशन असतं जनरली सगळीकडे मिळणार, तर त्यासोबत हे लिंबू पाणी घेतलं पाहिजे. vitamin सीचा तिथं अतिशय चांगला उपयोग होतो. म्हणजे अशा प्रकारे याचा सगळा परिणाम केला पाहिजे. आता मी एक तुम्हाला माझी आठवण सांगतो की कशा प्रकारे हे व्हिटॅमिन्स जीवनसत्व आपण जे म्हटलं हे घेतलं पाहिजे, कधी घेतलं पाहिजे, कसं घेतलं पाहिजे, याच्याबद्दल एक किस्सा आहे. मी एम बी बी एस झाल्यानंतर इंटर्नशिपला एका हॉस्पिटलमध्ये होतो. तिथे एक मॅडम होत्या. त्या मॅडम काय करायच्या, पेशंटला गोळ्या लिहून द्यायच्या तपासल्यानंतर. मग सरकारी दवाखाना तो, सरकारी दवाखान्यामध्ये काय व्हायचं की मोकळ्या गोळ्या मिळायच्या, अशा स्ट्रीपमध्ये नाही, मोकळ्या डब्यात भरून ठेवलेल्या दोन चार सहा आठ असं काहीतरी मिळायच्या. आणि ह्या गोळ्या जेव्हा यायच्या त्यांच्याकडं पेशंट दाखवायला यायचं, तेव्हा मॅडम काय करायच्या, त्यांना सांगायच्या, पहा ही जी पांढरी गोळी आहे, ही पांढरी आहे ना, दुधाचा रंग कसा असतो पांढरा, ही गोळी तुम्ही दुधाबरोबर घ्या. एक विषय झाला. दुसरी पहा ही पिवळी गोळी आहे. आता ही पिवळी गोळी आहे ना, तुम्ही काय करायचं की तूप आहे ना, एक दोन चमचा तूप त्याच्यामध्ये बरोबर घेऊन ही गोळी त्या तुपाबरोबर घ्या. आणि तिसरी जी लाल गोळी आहे, ही लाल गोळी मधाचा रंग कसा असतो, थोडासा लालसर असतो ना, तर तिसरी गोळी मधाबरोबर घ्या. म्हणजे त्या व्यक्तीला जर या गोळ्या घेण्याबरोबर जर दूध प्यावं लागत असेल, तूप प्यावं घ्यावं लागत असेल आणि मध प्यावं लागत असेल, अहो ते आजारी बनून तुमच्याकडे येणारच नाही ना. एवढे जर ते घटक अगोदर घेत असेल, पण काय असतं आपल्याकडे असतं पण त्याचा वापर नसतो, कळतं पण वळत नाही, असा हा प्रकार आहे. म्हणून मॅडम काय करायच्या, त्या गोळ्यांच्या सोबत हे घ्या. जर एखाद्याला म्हटलं की तू नुसतं दूध घे, तूप घे, मध घे, असं घेणार नाही, पण ह्या गोळीसोबत जोडून ते घे असं म्हटल्यानंतर ते नक्की येणार. असे हे व्यवहार असतो, असा अनुभव असतो आणि हे कुठल्या पुस्तकात लिहिलेलं नसतं. म्हणून हे उदाहरण का ठेवलं, कारण कसं घेतलं पाहिजे, कधी घेतलं पाहिजे हे पाहण्याकरता एक अनुभव पण त्याला जोडला पाहिजे. आणि त्यासाठी हे आज जे आपण पाहिले vitamin B twelve, vitamin D, iron आणि झिंक हे अतिशय महत्त्वाचे शरीरासाठीचे घटक आहेत, अतिशय महत्त्वाचे हे vitamins आहेत, मिनरल्स आहेत, तर त्यांचा शरीरामध्ये कमी पडणार नाही.
पुरेशा प्रमाणात ते उपलब्ध राहतील याचे विचार केला पाहिजे. त्यासाठी हे सगळे लक्षणं ओळखली पाहिजेत, कमी आहे का शोधलं पाहिजे, असेल तर भरपाई केली पाहिजे. हे सगळं करूया आणि निरोगी राहून दीर्घायु. आजचा व्हिडिओ आवडला असेल इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.